काय करतोय म्हणून पुढे गेलायस? नक्की तुझ्या मनात काय आहे?
त्याच्या मनात आहे ते ऐकायची अजून वेळ बाकी आहे.
अजून लका तू हाफ चड्डीमध्ये आहेस. कशाला विचार करतोयस? शिक, आई बापाचं नाव त्यात मोठं कर. उगाच इथं का आलायस? आलायस तर आणि पुढे पालता पडून बघतोय. काय गरज आहे का? ये मागे ए बारक्या, तू तूच मागे ये. आई बापानं बरंच नवस केलेत तेव्हा तू आज इथं आहेस. कशाला उगत त्यांना उगत तापात घालतोय? गाड्या सुटल्या.
सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवली. कोण होतो एक तोळ्यासाठी पात्र? काटा किर्राशी लढत आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला काय घडलं सगळ्यांनी बघितलं. या गाड्या सोडाय गेलेले बाहेर न चलत या.
हे बैलगाडीचं क्षेत्र आहे.
निकाल गेला थर्ड अंपायर कडे.
हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं हार आणि जीत आहे. हे बैलगाडीचं क्षेत्र.
दोन्ही सुद्धा पचवायला शिकलं पाहिजे. आज हार आहे उद्या जीत आहे, आज जीत आहे उद्या हार आहे.
हो या बाहेर ना या.
नानाय नाण्याला दोन बाजू असतात, हार आणि जीत. सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल.